दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आज श्रीराम नवमी निमित्त जळगाव शहरातील चिमुकले राम मंदिर येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून मंत्री गिरीश महाजन यांनी या कार्यक्रमांमध्ये सहभागी होत प्रभू श्रीरामांची आरती केली. तसेच रामनवमी निमित्त मंत्री गिरीश महाजन यांनी पाळणा हलवून राम जन्मोत्सव साजरा केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते आणि भाविक उपस्थित होते. एक मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी साडेपाचशे वर्षांपासून प्रभू रामचंद्र हे एका टेंटमध्ये होते, मात्र ते भव्य दिव्य मंदिरामध्ये विराजमान झालेले असून त्यांची ही पहिली नवमी या ठिकाणी साजरी होत आहे. त्यामुळे विशेष आनंद आम्हाला सर्वांना आहे. प्रभू रामचंद्राकडे हीच मागणी केलेली आहे की पुन्हा रामराज्य आपल्या देशामध्ये येऊ दे. दहा वर्षांपासून मोदीजी ज्या पद्धतीने राज्य करत आहेत, पुन्हा त्यांनाच बळ दे, त्यांनाच यश मिळू दे आणि पुन्हा हे देश महासत्ता होऊ दे, विश्वगुरू होऊ दे, असे साकडे मंत्री गिरीश महाजन यांनी प्रभू श्रीरामांना घातले आहे.
नगरी होतो आहे. जय देव जय देव जय निज बोधाया रमा. परमार्थ आरती भावार्थ.
आज रामनवमी आहे. सर्व देशभर अतिशय उत्साहामध्ये, देशभर नाही जगभर जिथे जे सगळे हिंदू बांधव आहेत तिथे अतिशय उत्साहामध्ये ही रामनवमी साजरी केली जाते. प्रभू रामचंद्र हे आमचं आराध्य दैवत आहे आणि या प्रभू रामचंद्राचं मंदिर म्हणजे हा वर्ष आगळं वेगळं वर्ष आहे. आपण बघितलं असेल साडेपाचशे वर्ष जे प्रभू रामचंद्र एका टेंटमध्ये होते त्या जगातल्या सर्वात भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये ते गेलेले आहेत आणि पहिली नवमी ही त्यांची या ठिकाणी साजरी होत आहे आणि म्हणून विशेष आनंद आम्हा सर्वांना त्या ठिकाणी आहे. या निमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
पहिली रामनवमी आहे, रामरायाला काही लोकसभेच्या अनुषंगाने काही साकडं घातलं का?
नो राजकारण, राजकारण काहीच नाही.
काय साकडं घातलं का भाऊ?
प्रभू रामचंद्राकडे मी हीच मागणी केलेली आहे की बाबा पुन्हा रामराज्य या ठिकाणी आपल्या देशामध्ये येऊ दे. दहा वर्षापासून मोदीजी ज्या पद्धतीने या ठिकाणी राज्य करतायत पुन्हा त्यांनाच बळ दे, त्यांनाच यश या ठिकाणी दे आणि पुन्हा हे राज्य आहे, हे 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 राष्ट्र आहे, हे महासत्ता होऊ दे, विश्वगुरू होऊ दे.